श्री स्वामी समर्थ. पुन्हा आज आपण एक एक्झिबिशन कव्हर करायला आलेलो आहे. ghebharari Guinness book record ghebharari exhibition आज कव्हर करणार आहोत. खूप छान असं एक्झिबिशन असणार आहे. ह्या एक्झिबिशनची डेट आहे 4, 5, 6 एप्रिल आणि टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अमित सुरासे, मी कनेरा पैठणीचा पार्टनर आहे. आम्ही पैठणीमध्ये लहान मुलांच्या पैठणीमध्ये डील करतो. जसे हे असे फ्रॉक, असे फ्रॉक, असे स्कर्ट टॉप, त्यानंतर पैठणी जॅकेट.
सुंदर असे पैठणीचे जॅकेट आहेत, बघू शकता.
हे आपल्याकडे अगदी 6 महिन्यापासून ते 50 साईज पर्यंत अवेलेबल आहे.
6 महिन्यापासून.
6 महिन्यापासून आणि रेडी असतात आपल्याकडे. त्याच हिशोबाने आपल्याकडे अशा पैठणी टोप्या, याच्यात छोट्यांची मोठ्यांची दोघांची साईज मिळते. खणाच्या टोप्या.
हे काय कॉस्ट आहे खणाच्या?
250 ओनली. ही 250, पैठणी 350.
250.
खणामध्ये पण लहान मुलांचे आहे.
अच्छा, लहान मुलांचे पण आहे.
हो, आपण फर्स्ट टाइमच लहान मुलांचे घेऊन आलोय इकडे.
अरे वा, छान आहे.
तशाच त्याबरोबर असे पैठणीचे तोरण अफोर्डेबल मध्ये 350, वॉशेबल आहे हे.
350 ला आहे.
हो, वॉशेबल आहे. वरतून हे मशीन मध्ये वॉश करा. लहान मुलांचे असे शेरवानी, हे फुल बटन ओपन होतं. त्यामुळे बाळ रडत नाही घालताना. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9867776793.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अनघा कावले आणि ब्रँडचं नाव आहे सादगी. आणि माझ्याकडे तुम्हाला लेडीज वेअरमध्ये प्युअर कॉटन कलेक्शनमध्ये वन पीसेस, आता समरसाठी वन पीस लोक जास्त यूज करतात, सो अशा टाईपमध्ये वन पीसेस आहेत ज्याच्यात तुम्हाला 6 ते 7 प्रिंट्स मिळतील. यात स्लीव्ह सुद्धा अवेलेबल आहेत. प्राइस रेंज आहे 1200 आणि साईज असतील एस पासून 2XL पर्यंत. आणि अशा स्पेगेटीमध्ये सुद्धा वन पीसेस आहेत. यात सुद्धा भरपूर प्रिंट ऑप्शन्स आहेत. 1350 प्राइस रेंज आहे आणि साईज एस पासून 2XL पर्यंत. स्लीव्हज मध्ये सुद्धा अशा टाईपमध्ये वन पीस आहेत. हे 1200चे आहेत. यात तुम्हाला प्रिंट्स मिळतील असे. आणि मी घातले त्यात सुद्धा 3-4 प्रिंट्स आहेत. हा 2000चा आहे आणि अशा प्रिंट्स अवेलेबल आहेत. साईज एस पासून 2XL पर्यंत.
अच्छा, स्मॉल पासून 2XL.
2XL पर्यंत. आणि असे ऑफिस वेअर साठी सेट अवेलेबल आहेत.
छान आहे. समर सीझनसाठी तुम्हाला असे हवे असतील तर नक्की येऊ
1200 प्राइस रेंज आहे. एस ह्याच्यात सुद्धा एस पासून 2XL पर्यंत प्राइस आहे, साईजेस मिळतील. या प्रिंट्स आहेत सगळ्या.
वेगवेगळे.
वन पीसेस आहेत असे.
नी लेंथ पर्यंत हे 1100च्या रेंजमध्ये आहेत.
1100च्या रेंजमध्ये. आणि शॉर्ट टॉप कसे आहेत हे?
शॉर्ट टॉप्स 800चे आहेत.
800चे आहेत.
हा, असे पिंटक्स मध्ये डिटेल त्याला दिलेले आहेत.
हे लावलेले आहेत सर्व ते. अच्छा.
सगळे 800चे आहेत. आणि ह्याच्यात सुद्धा
हॅलो एव्हरीवन, माझं नाव ऋतिक रावल आहे. आम्ही पुण्यावरून आलेलो आहे खास. सो तुम्हाला काही प्रोडक्ट्स दाखवतो आम्ही आणलेले. सो प्रिंटेडमध्ये आमच्याकडे असे काही किचन्स आहेत, ह्याच्यावर सगळी व्हरायटी आहे. IPLs related आहेत, ॲनिमल आहेत, कोट्स आहेत वेगवेगळे, फनी, इन्स्पायरिंग.
ओके.
नंतर फ्रीज मॅग्नेट्स आहेत असे वेगवेगळे, मग्स आहेत. हे सगळे ग्लास मटेरियल आहे, मायक्रोवेव्ह फ्रीजर्स आहे. सो ह्याच्यामध्ये आम्ही इन्स्पायरिंग कोट्स केलेले आहेत, चहा रिलेटेड कोट्स प्रिंटेड आहेत, कॉफी रिलेटेड आहेत.
अच्छा.
नंतर मोठे मग्स पण आहेत, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रिंट्स आहेत. हे सगळे मायक्रोवेव्ह फ्रीजर आणि डिशवॉशर सेफ आहेत मग्स.
अच्छा, आणि साधारणतः काय रेंजनी आहेत?
मोठे मग्स आहेत ते 390ला आहेत, छोटे आहेत ते 290.
290.
हां, येस.
ओके.
सगळे ह्याच्यात इथे वरती असं टेम्परेचर डिटेक्ट होतं आणि 12 तास थंड गरम दोन्ही राहतं.
ओके. ओके.
आणि सेम फंक्शनमध्ये टम्बलर्स पण आहेत विथ स्टीलचा स्ट्रॉ.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पण 6 तास मेंटेन राहतं, थंड किंवा गरम दोन्ही.
ओके.
आणि लिकेज प्रूफ आहेत कम्प्लीट दोन्ही. आणि नंतर होम डेकोरसाठी एक फ्रेम्स आहेत, ह्याच्यात दोन इफेक्ट्स आहेत.
फ्रेम्स.
बंद केलं की just normal black and white sketch, on केलं की 3D effect येतो असा.
okay.
हे तुम्ही ॲज अ नाईट लॅम्प म्हणून पण वापरू शकता.
अच्छा. आणि छान आहेत फ्रेम्स. काय कॉस्टनी आहेत साधारणतः?
येस, thank you. ही छोटी साईज आहे ती 1600ला आहे आणि मोठी 1800.
मोठी 1800 आणि छोटी 1600.
येस. येस.
ऑनलाईन वगैरे आहे का?
हो, आहे ना. मी तुम्हाला कार्ड दाखवतो. इथे आमचा इंस्टाग्राम हँडल आहे आणि व्हॉट्सअप नंबर दोन्ही आहेत.
ओके. नमस्कार मॅडम.
नमस्कार, नवलाई बाय नम्रता अँड वैदेही तुमचं स्वागत आहे. आम्ही आहोत आज ghebharari एक्झिबिशनला दादर सूर्यवंशी हॉलला. आमचा स्टॉल नंबर आहे 5. तुम्ही बघू शकता आमच्याकडे व्हरायटी खूप सुंदर नवीन आलेली आहे. ह्या सगळ्या चंदेरीमध्ये आहेत, handblock print, cotton silk handblock आहे, मल कॉटन हँडब्लॉक. त्यानंतर मटका खादी हा एक नवीन प्रकार आहे, तुम्ही बघू शकताय. ह्याच्यात मटका खादीमध्ये साडी असणार आहे आणि मसलिन जामदानीचा ह्याला पल्लू दिलेला आहे. खूप सुंदर साड्या आहेत ह्या. त्यानंतर आपल्याकडे इरकलमध्ये साड्या आलेल्या आहेत.
इरकलमध्ये. ओके.
ह्या पण खूप सुंदर आहेत ह्या साड्या. हे बघा, पूर्ण हँडलूम कलेक्शन आहे सगळं. त्यानंतर ह्या एरी सिल्कमध्ये आलेल्या आहेत, नवीन साड्या आहेत.
काय कॉस्ट आहेत?
सगळ्या स्टार्टिंग आपल्याकडे 1250 पासून आहेत.
1250 पासून.
1250 ते 3050 पर्यंतच्या रेंज मधल्या साड्या आहेत. हे एरी सिल्कमध्ये आहेत. खूप सुंदर असा रोज गोल्डचा जरी आहे त्याला, लाईट वेट आहे.
खूप छान क्वालिटी आहे. अच्छा.
त्याच्यानंतर तुम्ही ह्या ट्रेडिशनल वेअर, पार्टी वेअर कसंही मिक्स मॅच करू शकता. क्वर्की प्रिंट्समध्ये मलमलमध्ये आहेत आपल्याकडे.
त्या कशा आहेत मलमलमध्ये?
ह्या 1250 आहेत, काही 1450, काही 1550.
आणि खूप सुंदर असं पेंट केलेलं ना मॅडम हे?
ह्या पेंट केलेल्या आहेत. ह्याच्यात बरेच कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
बघू शकतात.
छान असं पेंट केलेलं आहे साडीवर.
त्याच्यानंतर मुंगा कतान सिल्क मध्ये आहे.
अच्छा.
खूप easy to maintain, easy to drape साड्या आहेत ह्या. पूर्ण ही अशी बॉर्डर येणार ऑल ओव्हर. तर नक्की या, आमच्या स्टॉलला व्हिजिट करा.
ही सुद्धा छान आहे.
9987790607 हा आमचा.
नमस्कार.
नमस्कार, ब्रह्मांड कलेक्शन तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुम्हाला माझ्या स्टॉल्सवरती म्हणजे दादर सूर्यवंशी हॉल येथे माझा स्टॉल्स आहे. तर तुम्हाला मी पहिला माझा प्रोडक्ट दाखवतो जो मी गुढीपाडव्या दिवशी लॉन्च केलेला आहे. तर हा सौर निरंजन आहे, जो सोलारवरती चार्जिंग होणार आणि मोबाईलच्या चार्जरने पण तुम्ही चार्ज करू शकता. म्हणजे दोन्ही तुम्हाला साईड चार्जिंग करण्याकरता हे ओम आहे ना, तिथे स्वस्तिक स्वस्तिक ठेवल्यानंतर हा प्रज्वलित होणार. हा झाला सोलार नेहमी प्रज्वलित करून दाखवला. पण ह्याच्यामध्ये ना आम्ही प्रत्येक मंत्राचे पाठ इन्स्टॉल केले. जसं आपण लहानपणापासून शुभंकरोती म्हणतो, तर याच्यामध्ये शुभंकरोतीचा पूर्ण पाठ त्याच्यामध्ये इन्स्टॉल केलेला आहे. त्याच्यासोबत वदनी कवळ गीता आहे, गायत्री मंत्र आहे, तारक मंत्र आहे, मनाचे श्लोक आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू आहे आणि सरस्वती मंत्र, असे 8 पाठ आम्ही याच्यामध्ये इन्स्टॉल केलेले आहेत. 1 वर्ष वॉरंटी, 3 वर्षाला मेड इन महाराष्ट्र हा प्रोडक्ट आहे पूर्णपणे.
काय रेंज आहे त्याची?
या प्रोडक्टची रेंज आहे 1400 रुपये. मंत्र आहे त्याच्यामुळे 1400 रुपये. बाकी तुम्हाला विदाऊट मंत्र जर पाहिजे असतील तर एवढे व्हॅरियंट्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. हा सिंगल ज्योतीचा आहे, हा सेम 6 ज्योतीचा आहे, हा 8 ज्योतीचा आहे, हा 5 पाकळी समई आहे आणि हा देवदास समई आणि अष्टविनायक गणपती बाप्पा सोलार निरंजन सुद्धा माझ्याकडे आहे.
ओके, त्याची काय कॉस्ट आहे? बिना मंत्रांची?
याची कॉस्ट 1000 पासून सुरुवात होते. 1000 रुपये, 1000 रुपये, हा 1100 रुपये, हे दोन्ही 1250 आणि हा 1250. आणि ही जी समय सिल्वर कोटेड आहे ती 1500 रुपये आणि 1 वर्ष वॉरंटी सोबत तुम्हाला मिळणार आहे.
ओके.
त्याच्यासोबत तुम्ही गिफ्टिंगला देवतांचे पेटी फ्रेम्स कलेक्शन पण देऊ शकता. आपली 750 पासून रेंज सुरू आहे. मिनी छोटी साईज 600 रुपयापासून सुरुवात आहे. वास्तूसाठी गजलक्ष्मी माझ्याकडे अवेलेबल्स आहेत. ह्या वास्तू गजलक्ष्मी आहे, त्याच्यावरती प्रत्येक शुभचिन्ह कोरले, म्हणजे गाय, कासव, कुबेर देवता आहे, लक्ष्मी आहे, हरिण आहे, नर नारी आहे, फिश आहे आणि शंख सुद्धा आहे. लहान साईज तुम्हाला 2100 रुपये जोडी आणि मोठी साईज 3000 आणि 3500 रुपये जोडी आहे. सोलारवरती कमळ फिरते, हे लोटस आणि मोर पण फिरतोय.
अच्छा.
त्या मोरामध्ये तुम्हाला दाखवू, या साईडने पण तो फिरणार. टीव्हीला एक क्रिस्टल सुद्धा आहे तिथे.
ओके.
स्वामी समर्थांचे वटवृक्ष पण माझ्याकडे सुरुवात प्राईम रेंज याच्यामध्ये माझ्याकडे मिनिमम 6 इंच, 8 इंच, 14 इंच, 16 इंच, 17 inch आणि प्राइस रेंज स्टार्ट होते 1500, 1800, 2500. बऱ्याच वस्तू माझ्या ठाण्याच्या शॉपमध्ये सुद्धा बघायला मिळतील. तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबर 8668743625 या नंबरला हाय सेंड करा. ताबडतोब तुम्हाला ऑटोमॅटिक रिप्लायमध्ये माझ्या शॉपचा पत्ता माझ्या प्रॉडक्टचा कॅटलॉग लिंक आणि फोटो व्हिडिओ सगळे मिळून जाईल.
नमस्कार, माझं नाव वैभव पवार. आम्ही आलो माथेरानवरून. ghebharari exhibition आजपासून सुरुवात झालेली आहे. हे एक्झिबिशन आहे क्षत्रिय समाज हॉल आपल्या दादर वेस्टला. ते आमच्याकडे वेगवेगळ्या लेदरच्या बॅग्स आहेत. आपल्याकडे स्टार्टिंग बॅग्स आहे 600 पासून ते ऑलमोस्ट 3000पर्यंत घ्यायला तशाच प्युअर लेदरच्या बॅग्स आहेत. ते बघू शकता तुम्ही, हँडक्राफ्टेडच्या पण आपल्याकडे बॅग आहेत. त्या तुम्हाला पुणे मुंबईत बघायला मिळणार नाही. सर्व हाताची कारागिरी याच्यामध्ये केलेली आहे. प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला सॉफ्ट लेदरच्या बॅगा पण मिळतील. वेटलेस बॅग हिला बोलतात. ही वजनाला एकदम हलकी आहे, हिला वजन काहीच नाहीये.
अच्छा, ही काय कॉस्ट आहे ह्याची?
ही आपल्याकडे 2000 आला आहे ऑलमोस्ट, म्हणजे 1800 पासून सुरुवात आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये स्लिंग बॅग्स मध्ये 600 पासून सुरुवात आहे. तुम्ही घ्याल तशाच ऑलमोस्ट 600 पासून ते 1800 पर्यंत स्लिंग्स बॅग आहेत आपल्याकडे.
ओके.
प्लस लेदर वॉलेट्स पण आहेत जेंट्ससाठी वगैरे. ही आमची स्पेशालिटी आहे.
हां.
हे नो स्टिच, याला एक पण धाग्याचं काम नाही केलं. सॉफ्ट लेदर आहे, प्युअर लेदरचं. याचा प्लस पॉईंट काय, ड्राईव्ह वगैरे करताना तुम्हाला मागे टोचणार नाही किंवा अनकम्फर्टेबल फील होत नाही असं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर हे कटवर्क मध्ये पण आता आपण नवीन चालू केलंय. हे कटवर्क आहे, हे तुम्हाला असं सहसा बघायला मिळणार नाही. लेदरवरती, हा लेदरमध्ये आपण हे कटवर्क केलेलं आहे आणि याला मागे ऑर्गनाईज दिले.
कटवर्क मध्ये.
ऑर्गनाईज म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये तुमचं passport, chequebook, mobile, diary, pen वगैरे असं सगळं सामान बसणार.
सगळं राहू
तुम्हाला सतत ही बॅग ओपन करत बसायची गरज नाहीये. मागच्या मागे तुम्ही वस्तू काढू घालू शकता.
शकतो. काय कॉस्ट आहे त्याची?
ही 2700ला मॅडम.
अच्छा.
त्याच्यानंतर ही एक पॅचवर्क मध्ये, ही 2 in 1 आहे. तुम्ही हँडी पण कॅरी करू शकता. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा बेल्ट आहे, तुम्ही स्लिंग पण करू शकता. सगळ्यात महत्वाचं सिंगल झिप आहे, आतमध्ये 3 खणे, म्हणजे तुम्हाला सामान शोधत बसायची गरज नाही.
अच्छा.
याच्यात एक्स्ट्रा बेल्ट पण आहे, स्लिंग होणार अशी. आतमध्ये एक्स्ट्रा बेल्ट आहे याला.
ओके. ही काय कॉस्टला आहे?
ही 1600ला आहे.
1600ला आहे. ओके. असे भरपूर सारी व्हेरायटी दादाकडे आहेत. एक्झिबिशनला आलात तर नक्की ह्या स्टॉलला दादाच्या भेट द्या.
नक्की या. AC हॉलला आहे, AC हॉलच्या बाजूलाच आहे, स्टॉल नंबर 9.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर दादा आपला?
7775827060, वैभव पवार.
Okay, thank you. नमस्कार मॅडम.
हॅलो, नमस्कार. मी रूपा प्रधान, ठाण्यात बेस आहोत आम्ही. 1 ग्राम गोल्ड ज्वेलरी असते माझ्याकडे. इमिटेशन पण असतं आणि इम्पोर्टेड क्वालिटी पण असते.
ओके.
1 ग्राम गोल्डला 3-4 वर्षांनी तुम्हाला पॉलिश डल वाटलं तरी माझ्याकडे करून मिळतं.
ओके.
त्याचे नॉमिनल चार्जेस लागतात, पण मी स्वतः करून देते. इमिटेशनमध्ये खडे वगैरे पडले, मोती पडले तरी माझ्याकडे फ्री ऑफ कॉस्ट लावून मिळतात. आणि हे सगळे अँटिक बँगल्स आहेत, मंगळसूत्र आहेत, त्याच्यामध्ये नथ पण असतात आणि 1 ग्राम गोल्डची नेकलेस पण असतात, लॉंग हार पण आहेत. ही सगळी व्हेरायटी याच्यामध्ये. इम्पोर्टेडमध्ये तुम्हाला कडे पण मिळतील. त्याच्यामध्ये डायमंड्स अजिबात पडणार नाही, त्याची फुल गॅरंटी आहे. सगळं इम्पोर्टेड क्वालिटी आहे आणि ते काळंही पडणार नाही.
ओके. आणि हे फॅन्सी मंगळसूत्र आहेत ना?
हा, हे सगळे फॅन्सी मंगळसूत्र आहेत माझ्याकडे. त्याच्यामध्ये डायमंडमध्ये पण आहेत, एडी डायमंड्समध्ये, आणि हे बीड्समध्ये पण आहे व्हेरायटी. शिवाय हे सगळे अगदी छोटे छोटे स्टड्स इम्पोर्टेड क्वालिटीमध्ये आहेत, जे अजिबात काळे नाही पडणार, खडा नाही पडणार तसे आहेत.
ओके.
मग त्याच्यामध्ये चेन आहेत, अंगठ्या आहेत, अगदी स्मॉल स्टड्स आहेत, गळ्यातले नेकलेस विथ मॅचिंग इयरिंग्स, ही सगळी व्हेरायटी असते आमच्याकडे. चेनमध्ये असतात, चेन ब्रेसलेट्स पण आहेत आमच्या व्हेरायटी.
अच्छा.
आणि हे सगळे त्याच्यामध्ये सुई दोरा वगैरे पण असतो.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे मॅडम?
9870275115.
Okay, thank you.
Hello.
नमस्कार.
हाय, नमस्ते. माझं नाव आहे अर्चना. आमच्या ब्रँडचं नाव आहे आर्ट बाय क्रिएशन. आमच्याकडे क्लच बॅगचं कलेक्शन आहे, जे प्रिंटेड आहे, एथनिक आहे, जे आपल्या सगळ्या आउटफिटवरती सूट होतील. इव्हन वेस्टर्न अँड ट्रेडिशनल साडीजवर तुम्ही कॅरी करू शकता. असे क्लच बॅगचं कलेक्शन आहे माझ्याकडे. माझ्याकडे स्टार्टिंग रेंज 700चे जे कॉटनच्या स्क्वेअर शेपच्या बॅग्स आहेत. ह्या अशा प्रिंटेड वन आहेत, ज्या 1100 पर्यंत येतील.
अच्छा.
ह्या डी शेपमधल्या आहेत, जे वेगळा शेप आहे एकदम. तर साडीजवरती, इव्हन वेस्टर्न आउटफिटवरती पण सूट होतील अशा बॅग्स आहेत ह्या. ह्या अशा ब्रॉकेटमधल्या आहेत. ते वेगवेगळे डिझाईन्स, पॅटर्न्स, इव्हन पैठणीची माझ्याकडे एक पॅटर्न आहे, ब्रॉकेटमधलं आहे. हे पैठणीचं पॅटर्न आहे. सगळे कलर.
हे काय कॉस्टनी आहे साधारणतः?
ही 1100ची रेंज आहे.
1100. आणि ह्या?
ह्या 1300च्या आहेत.
1300च्या आहेत.
1200च्या असतात.
अच्छा, छान प्रिंट आहे, बघू शकता. असे तुम्हाला प्रिंटेडमध्ये क्लचेस हवे असतील, बॅग, तर तुम्ही नक्कीच याचे परचेस करू शकता.
ह्या खणाच्या ड्युअल साईडच्या आहेत, तुम्ही कुठल्याही साडीवर मिसमॅच करू शकता. असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, असे बरेच कलर्स आहेत त्याच्यात.
त्याच्यामध्ये सुद्धा बरेच कलर्स आहेत. आणि काय कॉस्ट आहे साधारण?
ही 800च्या आहेत.
800 आहे.
आणि या खणाच्या आहेत त्या 700च्या आहेत. ह्या ज्या गॉगल केसेस आहेत.
अच्छा, हे काय कॉस्ट मध्ये?
हे 400च्या रेंजमधले आहेत.
ओके.
अशा एथनिक वेगवेगळे कॉम्बिनेशनच्या आहेत ब्रॉकेटमध्ये वगैरे. त्यांच्या वेगळ्या साडीजवरती वगैरे तुम्ही वेअर करू शकता.
कॉन्टॅक्ट नंबर मॅडम आपला?
9833023377.
Thank you.
माझं नाव आहे अनिला डीके. माझ्या ब्रँडचं नाव आहे नोवेल आयडियाज आणि आता आपण आलो आहोत सूर्यवंशी हॉल इथे दादरला. ghebharariचं एक्झिबिशन आजपासून चालू झालेलं आहे आणि माझा स्टॉल नंबर आहे स्टॉल नंबर 6, फर्स्ट फ्लोअरवरती. माझ्या स्टॉलवरती तुम्हाला पाहायला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे सगळे हँडक्राफ्टेड होम डेकॉर आणि गिफ्ट प्रॉडक्ट्स. सो एक छोटी झलक दाखवते सगळ्या प्रॉडक्ट्सची. सो हे इथे वरती जे असे लावलेले आहेत, हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स आहेत. ह्याच्यामध्ये हे किचन रिलेटेड आहेत, काही चहा कॉफी रिलेटेड मॅग्नेट्स आहेत, सरस्वतीचे वेगवेगळे मॅग्नेट्स आहेत, स्वामींचे मॅग्नेट्स आहेत. मग जसं म्हटलं किचन रिलेटेड म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्नपूर्णे सदापूर्णे, मग वदनी कवळ असे मॅग्नेट्स आहेत.
अच्छा.
मग हे सगळे जरा वॉल डेकॉर किंवा अशा टाईपचे प्रॉडक्ट्स आहेत. सो हे असे कुठेही तुम्ही हँग करू शकता घरातल्या कुठल्याही कॉर्नरवरती हँगिंग.
अच्छा, हँगिंग.
मग <clears throat> 12 महिन्यांचं जे काय वॉल हँगिंग आहे, जे सध्या फार ट्रेंडमध्ये आहे. सो हे मॅग्नेट किंवा स्टँड सकट आम्ही देतो.
अच्छा.
त्याचबरोबर हे असं मोठ्या साईजचं आहे, जे भिंतीवरती वॉल हँगिंग वरती तुम्ही लावू शकता.
लावू शकतो.
या प्रकारच्या फ्रेम्स आहेत, सरस्वतीच्या फ्रेम्स. सो अगेन हे सुद्धा गिफ्टिंग आणि रिटर्न गिफ्टिंगसाठी, म्हणजे कोणाचं नवीन घर आहे, काय आहे, तर तुम्ही जात असाल तर घेऊन जाण्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे.
अच्छा. छान आहे.
असेल तर हे तुम्ही स्कॅन करू शकता. सो इन्स्टा आणि व्हॉट्सॲप असं दोन्हीचे स्कॅनर दिलेले आहेत आणि हे ब्रँडचं नाव आहे. सो या नावाने तुम्ही इन्स्टावरती चेक पण करू शकता.
ब्रँडचं नाव आहे चितळे गॅलरी. माझ्याकडे सगळे प्रकारचे हँडमेड होम डेकोरचे प्रॉडक्ट असतात आणि हे बघू शकताय तुम्ही, जसा हा डिस्प्ले केलेला आहे पूर्ण. <clears throat> सगळ्या टाईपचे आपल्याकडे हे मॅट्स आहे सिल्कच्या याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याकडे सिल्कमध्ये टेबल व्हरायटी बघू शकताय. आपल्याकडे 300 पासून कुशन सुरू आहे आणि हे वाले कुशन कसे प्रत्येक याच्यातलं मिक्स अँड मॅच करू शकतोय.
अच्छा.
हे हँडमेड वाले कुशन्स आहे.
ओके.
<clears throat> याच्यामध्ये 7 to 8 colours आहे. वेगळे वेगळे कलर आपण हे करू शकतो. ऑल होम वॉश आहे. नंतर मग हे असे राऊंड टीपॉयच्या याच्यावर घालायला आपले हे मॅट्स आहे.
अच्छा.
याच्यामध्ये दोन टाईप आहे. एक हे कंबाडियाच्या याच्यामध्ये, एक हे विंटेज कलेक्शन आहे. हा असा टेबल रनर आहे. हा वाला 4 फीट लॉंग आहे. हा 500ला आहे आणि याच्याहून जो छोटा आहे तो 450ला आहे.
ओके.
नंतर 12 बाय 12 आपल्याकडे कुशन्स आहे अशा टाईपमध्ये हँडमेड वाले. नंतर मग हा असा 12 बाय 18 वाला कुशन्स आहे. हे फर्स्ट फ्लोअरला माझा स्टॉल आहे, स्टॉल नंबर 7. Thank you.
नमस्कार, मी सीमा पाटील. Tarot solutions by सीमा हा माझा ब्रँड आहे आणि आज इथे मी घेऊन आलेली आहे क्रिस्टल्स. सगळ्यांचा तुमचा लाडका पायराईट क्रिस्टल आहे. हा क्रिस्टल तुम्ही बघाल, हा ओरिजिनल क्रिस्टल आहे आणि याची किंमत फक्त 750 आहे. याच्यातले छोटे क्रिस्टल्स पण आहेत, हे बघा, हे 300 रुपीजला आहे.
ओके.
जसं पायराईट आहे तसं त्याचे चार्जिंग प्लेट्स पण आणलेले आहेत सेलेनाईटच्या.
अच्छा.
तुमचे ब्रेसलेट किंवा तुमचे पायराईट तुम्ही चार्ज करायला ठेवू शकता. हे करिअरचं ब्रेसलेट आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अबंडन्स मिळेल. ज्यांची कोणाची साडेसाती आता सुरू झाली आहे त्यांच्यासाठी हे साडेसातीचं ब्रेसलेट आहे. 7 चक्राचं ब्रेसलेट आहे आणि पायराईटचं प्रीमियम ब्रेसलेट आहे, as well as normal pyrite bracelet पण आहे.
अच्छा.
तुम्हाला वॉलेटमध्ये ठेवायला झिबू कॉइन्स आहेत पायराईटची आणि ग्रीन जेडची. ऑरा बुस्टर्स आहेत.
किचन्स आहेत, नजर कवचची किचन आहे, हेल्थची किचन आहे, रिलेशनशिपची आहे.
हे कसे आहे साधारणतः?
किचन 200 रुपयाची एक आहे. ही नजर कवच आहे, ही मनी अट्रॅक्शन पायराईट, ही गुड हेल्थसाठी आहे आणि ही गुड रिलेशनशिपसाठी आहे.
अच्छा. ओके.
हे दरवाजाच्या बाहेर लावायला हँगिंग आहेत. हे तुम्हाला नजर कवच म्हणून पूर्वी आपण लिंबू मिरची लावायचो, त्याऐवजी तुम्ही हे लावू शकता.
ओके. हे कसे आहेत मॅडम?
हे 300 रुपयाचं एक आहे.
ओके.
हे घरामध्ये बेडरूम मध्ये लावायला हँगिंग आहे. तुमचे 7 चक्रा बॅलन्स करतील, त्यामुळे बेडरूम मध्ये शांती राहील. आणि हे कार हँगिंग आहे, कारमध्ये प्रोटेक्शन ऑफ the car आणि ड्रायव्हर यासाठी. त्याचप्रमाणे डायबिटीससाठी ब्रेसलेट आहे, बीपीसाठी ब्रेसलेट आहे, थायरॉइडसाठी ब्रेसलेट आहे, बॉडी पेनसाठी ब्रेसलेट आहे, PCOD साठी आहे. असे अनेक प्रकारचे ब्रेसलेट्स इकडे आहेत.
अच्छा.
नजर कवच हे ट्री आहे, फक्त 100 रुपये.
100 रुपये.
हो.
ओके. असं काय आहे?
हे तुम्ही ऑफिसच्या डेस्कवर ठेवू शकता, गाडीमध्ये ठेवू शकता, हॉलमध्ये ठेवू शकता, बेडरूममध्ये, छोट्या छोट्या प्रत्येक कॉर्नरला नजर लागू नये म्हणून घराच्या प्रत्येक कॉर्नरला पण तुम्ही ठेवू शकता, दुकानात ठेवू शकता.
ठेवू ओके.
त्यानंतर हे मुलांच्या अभ्यासासाठी आहे कॉन्सन्ट्रेशन ट्री, याची किंमत 350 रुपये आहे.
कॉन्सन्ट्रेशन.
हे ट्री आहे 7 चक्राचं, हेही छोटंसं बनवलेलं ट्री आहे, हेही 350चं आहे.
अच्छा.
आणि हे पायराईटचं बनवलेलं ट्री आहे, हे तुमच्या ऑफिस डेस्कवर घरामध्ये ठेवू शकता. हे मनी अट्रॅक्शनसाठी आहे, हे पण 350 रुपयाचंच आहे.
अच्छा.
त्यानंतर ह्याच्यातली मोठी ट्री पण आहे, ती 800 रुपयाची आहे.
800 रुपयाची.
हो. माझा मोबाईल नंबर आहे 9820579677. तुम्ही मला ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता, तुम्हाला घरपोच वस्तू मिळते.
Thank you.
Thank you.
नमस्कार, माझं नाव आकांक्षा टिपणीस आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे आर्टरी ऑफ पॉटरी. मी आणि माझी मैत्रीण सानिया पै आम्ही दोघींनी मिळून हा ब्रँड स्टार्ट केला आहे. या ब्रँडमध्ये तुम्हाला होम डेकोर, हँडमेड आणि हँड पेंटेड प्रोडक्ट सगळे बघायला मिळतील. आता हा केटलचा असा सेट आहे. यात 6 ग्लासेस, स्टँड आणि एक केटल असं मिळून 2500ची रेंज आहे. आमच्याकडे ह्यातही वेगवेगळे कलर्स आणि व्हरायटी आहे केटल्समध्ये. त्याच्यानंतर फ्रीज मॅग्नेट्स आहेत, फंकी राईटअप्सचे. मराठी महिन्यांचं फ्रीज मॅग्नेट आहे, अष्टविनायक गणपती, आठी गणपतींचं फ्रीज मॅग्नेट्स आहे. फ्रीज मॅग्नेट्समध्ये ही व्हरायटी आहे, प्रत्येकात तुम्हाला कलर, फॉन्ट वेगवेगळे मिळतील. सुपातली सरस्वती आहे, ही 350ला आहे.
350ला आहे.
350. आणि फ्रीज मॅग्नेटचे रेंज विचाराल तर 180 पासून ते 600 पर्यंत अशी रेंज, 600 पर्यंतची रेंज आहे.
वन. ओके.
त्याच्यानंतर हा गिफ्ट सेट एक आहे, सरस्वतीची फ्रेम प्लस ट्रे असं matching colour combination with Paithani border. हा 1200चा सेट आहे.
अच्छा. 1200.
सेट. यातही तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळतील.
त्याच्यानंतर welcome boards आहेत देवनागरीमध्ये, इंग्लिश, रूममध्ये लावायला positive mind, positive vibe, welcome home. लिप्पनचे असे वॉल फ्रेम्स आहेत. त्यामध्ये पण व्हरायटी आहे. ट्रायबल कलेक्शन आहे. वेगवेगळ्या सायझेस, डिझाईनचे वाज आहेत. प्लांटर आहे, हँगिंग प्लांटर आहे. यात तुम्ही झाड लावू शकता. इंडोर, आउटडोर दोन्ही वे.
अच्छा, दोन्हीसाठी.
हॉलमध्ये ठेवता येईल असा कॉर्नर इंडोर प्लांटर आहे हे.
अच्छा.
आधीच्या काळी जसं लालटेन लावायचो तसाच हा टेराकोटाचा हँड पेंटेड लँटर्न आहे. त्याची प्राइस आहे 400.
अच्छा.
सो हे प्रत्येक प्रोडक्ट जे तुम्ही आमच्या स्टॉलवर बघितले आहेत हे तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता, ऑनलाईन ऑर्डर करू शकता. त्यासाठी तुम्हाला इंस्टाग्राम पेज आहे आमचं आर्टरी ऑफ पॉटरी नावाचं. कस्टमायझेशन कोणत्याही प्रोडक्टचं करायचं असेल तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर डिटेल्स, रिक्वायरमेंट शेअर करू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 9167070001. Thank you.
नमस्कार.
नमस्कार, मी अनघा सहस्रबुद्धे. आमच्या ब्रँडचं नाव आहे आर्या. आमच्याकडे tote bags, pouch sets, bedsheets. बेडशीट्सची range अगदी 600 पासून आहे. 100% कॉटन आहेत.
अच्छा.
800, 900, 1000च्या पुढचे हँडब्लॉक असे दोहर सेट्स आहेत. सेट ऑफ 2 1200ला. भरपूर व्हरायटी आणि हे आहे याच्यामध्ये. असा ट्रॅव्हलिंग पाऊच आहे.
हे कसं आहे?
हे 550.
550.
550. असे बॅकपॅक आहेत.
हँडमेड आहे ना सर्व?
सगळं हँडमेड आहे. Rough and tough use, machine washable, कलरची गॅरंटी. हे बघा, असे आहेत बॅग्स. भरपूर कलर्स आणि हे आहे तिकडे.
हे कसे आहेत बॅग?
ही 750, 650, 500, 700, 900, 900.
अच्छा. ही 900.
आणि असं सेट आहेत, पाऊच सेट आहेत.
नमस्कार.
नमस्कार. सो माझं नाव आहे परितोष लाड. माझं ब्रँडचं नाव आहे सखी क्रिएटिव्ह. सो आम्ही खणापासून वेगवेगळे प्रोडक्ट बनवतो. सो तुम्ही बघू शकता, आमच्याकडे खणाचे दुपट्टाज आहेत. सो त्यानंतर क्लचेस पण आहेत आमच्याकडे. सो क्लचेसची जी नथीमध्ये आहेत आणि बॉर्डरचे आहेत, तर त्यात दोन टाईप्स आहेत. Then असे डायरीज आहेत, हँडमेड डायरीज आहेत. त्याच्या जी छोटी साईज आहे ही पॉकेट डायरी आहे अशी छोटीशी.
अच्छा.
आता ही 250ला आहे. छोट्या स्टार्टिंग 250 पासून आहे. हे गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे. नंतर तसेच फ्रेम पण आहेत गणपतीचे आणि की होल्डर्स पण आहेत. त्या मुलांसाठी टोप्या आहेत, आता ट्रेंडिंग आहे सध्या. त्याच्यातच मोठी साईज पण आहे अडल्टसाठी.
अच्छा. त्या काय रेंजमध्ये आहेत मोठ्या?
या 299च्या आहेत.
299.
तसे पिलो मल्टी कलर आणि हे असे दोन प्रकार आहेत.
ओके.
काय रेंज आहे?
सो हे 599चं आहे, खालचं आहे ते 499चं आहे.
599.
हां, आणि खालचं आहे ते 499.
499.
हां, सो तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता 9833947829 वरती आणि आमचं इंस्टाग्राम हँडल आहे सखी क्रिएटिव्ह, त्याती पण तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता DM करून. Thank you.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव महेश सोंडकर आणि आम्ही आलो आहोत लावण्याबाई संपदा डोंगरे यांच्याकडनं. आमचं ठाणे येथे शॉप आहे आणि याचं आपलं एक्झिबिशन आहे दादर येथे सूर्यवंशी क्षत्रिय हॉलला. घेभरारीतर्फे आपलं एक्झिबिशन भरवण्यात आलं आहे. आपण स्पेशलाइज करतो हँडक्राफ्टेड, हँड क्युरेटेड साडीजमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला येतील हँड पेंटेड साडीज येतील, प्युअर मल कॉटनमध्ये साडीज येतील. ह्या सध्याच्या टीनेजर्स किंवा अर्ली 20s, early 30sमध्ये मुली फार पसंत येतात या साड्यांना. पार्टीला पार्टीवेअर म्हणून पण एक छान ऑप्शन आहे ट्रेडिशनल पार्टीजना. आणि जर तुम्ही हँड पेंटिंग गोष्टीचा एक शौक ठेवता तर छान, you can, it's a wearable art form असं म्हणू शकता यालावरती. All of these are totally hand painted, पूर्ण गॅरंटेड ड्युरेबल कपडा आहे, प्रीमियम आहे.
अच्छा.
120 थ्रेड काउंटमध्ये मल कॉटन येतं, अत्यंत घालायला कम्फर्टेबल.
काय कॉस्ट आहे ह्याची?
ही 1300ला स्टार्ट होते आणि डिपेंडिंग ऑन the print ही किंमत वाढत जाते.
1300. ओके.
थोडंसं तुम्हाला जर तुम्ही फिगरिन पेंटिंग्स किंवा जास्त त्याला म्हणतात स्केचेसमध्ये इंटरेस्टेड असाल तर 1500ला हे पण आहेत. छान ह्याच्यावरती लोटस येईल आणि सगळ्या साडीचं स्पेशालिटीमध्ये ह्या ऑल ओव्हर हँड पेंटेड असतात, त्यामुळे छान साडी अशी भरीव दिसते.
वा.
सगळ्यांवरती मॅच करायला अप्रोप्रिएटली मॅचिंग असे ब्लाउजेस, ह्याच्यामध्ये हाकोबा ब्लाउजेस आले, पार्टीवेअरसाठी हे असे गोल्डन ब्लाउजेस आले, प्लेन ब्लाउजेस आले आणि मोडाल सिल्क ब्लाउजेस आले.
अच्छा.
आणि taking it up notch, hand block printed organic colours ह्या आपल्याकडे मोडाल सिल्क साडीज आहेत. प्युअर मोडाल सिल्कमध्ये येतात, सगळ्या प्रीमियम मोडाल आहे, सगळं लगडी पल्लूमध्ये पण येतील, जरी बॉर्डरमध्ये.
आणि काय कॉस्ट आहे साधारणतः ह्याची?
ह्या बिटवीन 2800 to 5000च्या रेंजमध्ये असतात सगळे.
ओके.
यातली एकही मशीन प्रिंट नाहीये. प्रत्येक साडीचा पॅटर्न हा युनिक आहे. हँड ब्लॉक प्रिंट असल्यामुळे त्यांच्यावरती मॅच होणारे हँड ब्लॉक प्रिंटेड ब्लाउजेस आणि हँड एम्ब्रॉयडरी, हो, ब्लाउजेस आहेत ते.
हे ब्लाउजेस आहेत ना?
फ्री साईज. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9999132663.
Thank you.
Thank you.